आज आम्ही जगदंबा तलवारीबद्दल खूप बारकाईने माहिती सांगणार आहोत. त्या तलवारीच्या शोधापासून ते ती तलवार मराठ्यांना परत मिळवण्यासाठी कोणकोणते प्रयत्न झाले, तसेच जगदंबा तलवार कशी दिसते तिचं संपूर्ण वर्णन आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनकार्यात अनेक हत्यारांचा वापर केला. त्यातील सर्वात जास्त चर्चेत असलेल्या तीन तलवारी आहेत, ज्यांची नावं आहेत तुळजा, जगदंबा आणि भवानी. तर शिवाजी महाराजांनंतर या तलवारींचं नक्की काय झालं आणि सध्या कुठे आहेत या तलवारी, यांचं कोडं सर्वांनाच पडतं आणि त्या संदर्भात अनेक दंतकथाही प्रसिद्ध आहेत. मात्र इतिहास सिद्ध व्हायला पुराव्यांची गरज असते. तर याच्या आधीही मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीन तलवारींच्या संदर्भात एक व्हिडिओ केलेला आहे. त्यात मी तीनही तलवारींचा संपूर्ण तपशील, याची उपलब्ध सर्व माहिती मी दिलेली आहे. याची लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे वरती तुम्हाला पहा आता एक लिंक दिसत असेल, त्यावरती क्लिक करूनही तुम्ही ती व्हिडिओ पाहू शकता. मात्र आजची व्हिडिओ आम्ही त्या तीन तलवारींपैकी जगदंबा तलवारीवरती खास बनवलेली आहे. तर जगदंबा तलवारीच्या निर्माणाचा भवानी तलवारीसोबत थोडा संबंध आहे, त्यामुळे थोडं मागे जाऊन पाहूया. चार मार्च सोळाशे एकोणसाठ रोजी शिवाजी महाराज कोकण दौऱ्यावरती होते. या दरम्यान बांदा नावाच्या बंदरानजीक ओहोटीमध्ये पोर्तुगीजांचं एक जहाज अडकलं होतं. या जहाजावर अंबाजी खेम सावंतांनी हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये सावंतांना ही तलवार मिळाली. पोर्तुगीज त्या काळात नजराणा अथवा विक्रीसाठी अशी शस्त्रे आणत असत. त्यातलीच ही एक तलवार असावी असं सांगितलं जातं. त्याचप्रमाणे अशीही एक शक्यता सांगितली जाते की जहाजाचा कॅप्टन दी ओक फर्नांडिस याची ही तलवार होती. तर ही तलवार शिवराय सप्तकोटेश्वर मंदिरात मुक्कामी असताना अंबाजी सावंत यांचा मुलगा कृष्णाजी सावंत यांनी महाराजांना भेट म्हणून दिली. शिवराय भेट स्वीकारत नसत आणि जर भेट स्वीकारलीच तर भेट देणाऱ्यासही ते भेट देत असत. कृष्णाजी सावंतांनी दिलेली तलवार पाहून महाराजांनी त्यांना तीनशे होन अर्थात सहाशे तोळ सोनं भेट म्हणून दिलं. महाराजांना नजराणा म्हणून मिळालेल्या तलवारीचं नाव भवानी तलवार असं ठेवण्यात आलं. ही तलवार जवळजवळ चार फूट असून वजनाला खूप हलकी होती. जेव्हा कोकणच्या सावंतांकडून फिरंगी तलवार ही भेट म्हणून देण्यात आली, ती तलवार शिवरायांना प्रचंड आवडली आणि अशाच स्वरूपाच्या तलवारी पातळ वजनाने हलक्या आपल्याही सैन्यात असाव्यात असे शिवरायांना वाटले. शिवरायांची लढाई ही फक्त मैदानात उतरून गनिम कापणे इतकीच नव्हती. आपले सैन्य, आपले मावळे हे कमी काळात आणि जास्त वेगाने कसे लढतील ह्यावर महाराजांचे पूर्ण लक्ष असायचे. मैदानात लढाई करत असताना जास्त वजनाच्या तलवारी नेण्यात काही योग्य नव्हते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शत्रुपक्षातील मुघल आणि पठाण यांची उंची ही मावळ्यांपेक्षा खूप जास्त होती, त्यामुळे त्याचा फायदा गनिमाला होत असे. त्यामुळे महाराजांनी जवळजवळ चार फूट लांबीला बसतील अशा तलवारी बनवण्याचं ठरवलं, ज्यामुळे मावळ्यांना या लांब तलवारींमुळे पठाणांसोबत किंवा उंच शत्रूसोबतही लढताना एक पाऊल नेहमी पुढे राहता येईल आणि शत्रूवर जरब बसवता येईल. म्हणून या फिरंगी तलवारी आपल्या सैन्यात असाव्यात यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रज, पोर्तुगीज, डच यांच्याशी व्यापार करण्याचा विचार केला.
आणि त्यासाठीच त्यांनी एक आंतरराष्ट्रीय निविदा म्हणजेच त्या काळी एक आंतरराष्ट्रीय टेंडर जाहीर केला आणि तलवार बनविण्यास सांगितले. पण इंग्रज, पोर्तुगीज, डच, फ्रेंच हे किती धूर्त होते हे आपल्याला इतिहासामधून कळतेच. तर अशा युरोपियन देशांनी या तलवारी बनवण्यास नकार दिला. मात्र या राष्ट्रांच्या मध्ये एक छोटासा राष्ट्र आहे. त्या राष्ट्राच्या राजाने हे टेंडर आपल्याला मिळावा म्हणून शिवरायांकडे मागणी केली. तो देश होता स्पेन. राजांनी त्या छोट्या राष्ट्राला इतकं मोठं व्यापाराची जबाबदारी दिली आणि स्वराज्य आणि स्पेन या राज्यांमध्ये तलवारीचा व्यापार सुरू झाला. ह्या सर्व तलवारी आणि इतर शस्त्रे हे स्पेनमधील मद्रिद येथील टोलेडो या गावात बनत असत. तेथून पाती येत असत आणि मग त्यांना मूठ वगैरे लावून त्या तलवारी स्वराज्यात बनवून त्यांना मराठा तलवार असे म्हणण्यात येत असे. या स्पेन देशाने इतर युरोपियन देशांच्या रोषाला सामोरे जावे लागेल याचा विचार न करता या कराराला होकार दिला. तसंही तो गरीब देश होता. मात्र छत्रपती शिवाजीराजांनी इतक्या मोठ्या संख्येने शस्त्रास्त्रे बनवण्यास दिले म्हणून स्पेनच्या राजाने देखील महाराजांना आपल्याकडून एक शाही तलवार नजराणा म्हणून भेट दिली होती. तसं रत्नजडित सोन्याची, हिरे माणके मोती पाचूने जडवलेली उत्तम सुरेख आकर्षक अशी तलवार या व्यापाराच्या बदल्यात भेट म्हणून देण्यात आली. हीच ती सुंदर जगदंबा तलवार. आता ही तलवार मात्र भारतात नाही. ती तलवार सध्या लंडनमधील रॉयल कलेक्शनमध्ये ठेवण्यात आली आहे. या कराराबद्दल अजूनही स्पेनचे राजघराणे खूप आदर व्यक्त करतो. अटल बिहारी वाजपेयी जेव्हा स्पेन दौऱ्यावरती होते तेव्हा म्हटलं जातं की तिथल्या शाही घराण्याने शिवाजी महाराजांबद्दल आपुलकीने आणि आठवणीने उल्लेख केला होता की त्या काळातही स्पेनसारख्या गरीब आणि छोट्या देशाला छत्रपती शिवाजी महाराजांनी इतकं मोठं टेंडर दिलं होतं. पण आता प्रश्न हा आहे की ती जगदंबा तलवार आत्ता आहे कुठे? तर ब्रिटिश साम्राज्याचा वेल्सचा युवराज राजा एडवर्थ हा भारत भेटीनिमित्त भारतात आला होता. त्याला भेटण्यासाठी भारतातील जेवढे प्रिन्सली स्टेट होते म्हणजे जेवढे राजघराणे होते त्या सर्व राजे महाराजांनी राजा एडवर्थला भेटण्याकरिता आपल्यासोबत मौल्यवान नजराणे घेऊन आले होते. तसेच मराठा साम्राज्याची करवीर कोल्हापूर गादीवर विराजमान असलेले अल्पवयीन राजा शिवाजी चौथे यांच्या समवेत महादेव वासुदेव बर्वे यांच्यासोबत ते मुंबई येथे राजा एडवर्थला भेटण्यासाठी अठराशे पंच्याहत्तरला गेले. तेव्हा वेल्सच्या युवराजला राजा एडवर्थला शिवाजी चौथे यांनी एका रत्नजडित तलवार आणि एक कट्यार वस्तू भेट दिली. ह्यात जी रत्नजडित तलवार होती तीच ती जगदंबा तलवार होय. तेव्हाचे छत्रपती हे अल्पवयीन असल्याच्या कारणाने कपटाने ही तलवार भेट स्वरूपात दिली असावी याची शक्यता आहे. हीच ती जगदंबा तलवार जी छत्रपती चौथे यांनी राजा एडवर्थला दिली, तीच तलवार घेऊन एडवर्थ इंग्लंडला परत आला. वरील छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्रसुद्धा रॉयल ब्रिटिश संग्रहालयामध्ये आहे. ह्या जी तलवार छत्रपतींनी मागे पकडली आहे ती तलवार आणि लंडनमध्ये असलेल्या तलवारीचे वर्णन हुबेहूब मिळते. जगदंबा तलवारीची माहिती घेत असताना आम्हाला एक व्हिडिओ सापडला. हा व्हिडिओ श्रीकृष्ण गमरे यांचा असून त्यांनी सन दोन हजार साली रॉयल कलेक्शन लंडन येथे भेट दिली होती. त्या दरम्यान काढलेला हा तलवारीचा व्हिडिओ इंटरनेटवर पोस्ट केला आहे. त्या व्हिडिओमधील काही फोटो.
तसेच अनेक कागदपत्रांत या तलवारीचा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आला आहे. ही सदर तलवार ही छत्रपती शिवाजी महाराजांचीच आहे. सध्या ही तलवार लंडनमधील मार्लबोरो हाऊसमधल्या इंडिया हॉलमधील केस ऑफ आर्ममध्ये ठेवण्यात आली आहे. या तलवारीचा क्रमांक दोनशे एक असून कॅटलॉगमध्ये दोन वेळेस या तलवारीस शिवाजी महाराजांची तलवार असे संबोधण्यात आले आहे. त्या कॅटलॉगमधील इंग्रजीतला उल्लेख पहा. तर महाराष्ट्राचे माजी दिवंगत मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्या काळातही ही तलवार भारतात आणण्यासाठी प्रयत्न झाला होता. ही तलवार त्यांना भारतात आणायची होती, मात्र यावरून खूप राजकारण झालं, त्यामुळे त्यांना त्यांचे प्रयत्न सोडावे लागले. एकोणीसशे ऐंशीमध्ये ए आर अंतुले हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या कार्यकाळात तलवार भारतात आणली जावी यासाठी आंदोलन उभं राहिलं होतं. ए आर अंतुले हे स्वतः वकील असल्याने त्यांनी पाठपुराव्यांच्या आधारे जगदंबा तलवार भारतात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यावेळी अंतुले यांनी ब्रिटनच्या महाराणीसोबत तलवार भारतात आणण्यासाठी चर्चा करायचं ठरवलं होतं. ही भेट होण्याआधीच अंतुले यांना राजीनामा द्यावा लागला. अंतुले यांच्यानंतर बाबासाहेब भोसले हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मात्र ब्रिटनच्या राणीसोबत ठरलेल्या बैठकीत ते गेलेच नाहीत. त्यामुळे त्यावेळी ही तलवार भारतात येऊ शकली नाही. आता पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची जगदंबा तलवार भारतात आणावी यासाठी प्रयत्न केले जात आहेत. कोल्हापूर राजघराण्यातील शिलालेखात असलेल्या एका नोंदीवरून ही तलवार शिवाजी महाराजांची आहे हे समजून येते. त्यातील वर्णन असे दिलेले आहे. तलवार सडक जगदंबा, मेण्यावर नाकित्यास हिरे सहा, माणके चव्वेचाळीस, पाचा दहा, एकूण पक्की परज हिरे तेरा, पाचा अठरा, माणके चारशे सदुसष्ट मिळून सबंध तलवार. खूप कमी लोकांना ही महाराजांची तलवार याची देही याची डोळा बघता आली. यात भारताचे तत्कालीन लंडनमधील राजदूत परशुरामराव पंत प्रतिनिधी, प्रसिद्ध शस्त्र अभ्यासक गजानन यशवंत माणिक उर्फ प्राध्यापक माणिकराव, इतिहासकार वा सी बेंद्रे, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले, शरद पवार आणि लंडन स्थित श्रीकृष्ण गमरे यांनीही बघितली आहे. बाबासाहेब पुरंदरेंना ही तलवार जवळपास पाऊण ते एक तास हाताळायला मिळाली. त्यामुळे त्यांनी केलेले वर्णन असे आहे की या जगदंबा तलवारीच्या सरळ पात्याची लांबी शंभर सेंटीमीटर आहे. मूठ आणि मागील कळी यांची लांबी बावीस सेंटीमीटर आहे. तलवारीची एकूण लांबी एकशे बावीस सेंटीमीटर म्हणजे जवळजवळ चार फूट आहे. तलवार पूर्णपणे दुधारी नसून तिची खालची बाजू पूर्ण धारेची आहे आणि वरची बाजू एकाहत्तर सेंटीमीटरपर्यंत बिनधारेची आणि जाड आहे. पुढील भागास अर्थात धार आहे. पात्यातील टोक म्हणजेच अग्रक अगदी थोडेसे बाकदार अथवा वळणदार आहे. एकंदर तलवारीचा ढाळ हा सरळ आहे. धोप बांधण्यासाठी मूठ आणि पाते यांच्या दरम्यान एक कडी असते, तर या तलवारीस कडीसाठी छिद्र आहे. कडी इथे नाहीये, कदाचित पडली असावी. तलवारीची मूठ शुद्ध सोन्याच्या जाडसर पत्र्याने बनवलेली आहे. त्यावर बाहेरच्या बाजूने सर्व हिरे आणि माणके जडवलेली आहेत. माणके त्र्याहत्तर आहेत, त्यापैकी दोन माणके पडलेली आहेत, त्यांची कोंदणे रिकामी दिसतात.
तलवारीच्या मुठीमागील कळीसुद्धा जडवायची आहे. या कळीला सुद्धा टोकाला सोन्याची शेंडी आहे. तलवारीचे पाते मुठीजवळ तीन सेंटीमीटर रुंद आहे. तलवारीचे वजन घेता आले नाही, परंतु ते अंदाजे आठशे ग्रॅम ते एक किलो असेल असे वाटते. संपूर्ण मुठीवर असलेल्या हिऱ्यांची संख्या नेमकी सांगता येणार नाही. मला ते मोजणे जमले नाही, परंतु अंदाजे ते पांढरे खडे तीनशे पन्नास ते तीनशे पंच्याहत्तर असावे असे मला वाटते. या मुठीचे सौंदर्य व तेज अतिशय विलोभनीय आहे. तलवारीच्या पात्याला दोन्ही बाजूस दोन खोलगट पन्हाळे आहेत आणि पात्याच्या एका बाजूस I H S ही अक्षरे तीन वेळा कोरलेली आहेत. आज प्रत्येक भारतीयाची इच्छा आहे की ही तलवार भारतात यावी. यासाठी वाटेल ती रक्कम मोजायला सुद्धा ही प्रजा तयार आहे. आमच्यासारख्या सामान्य लोकांना फक्त एकदा ती तलवार डोळे भरून, काळीज भरून बघायची आहे. त्या अमूल्य तेजस्वी असामान्य राजाच्या चरणी नतमस्तक व्हायचं आहे. तर मंडळी, लवकरच भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत इतिहास वाचा आणि कृतीतून उतरू द्या. जय शिवशंभू.